नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल का हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर ह्या 12 तारखेला आता 2 महिने होते, फौजी म्हणजे ड्युटीनिमित्त थोडेसे बाहेर गेलेले आहेत आणि आम्ही तसं केरळमध्ये आहोत, कारण पोस्टिंग तशी आत्ता सध्याला केरळमध्येच आहे, पण त्यांना थोडंसं कामानिमित्त बाहेर जावं लागलं, म्हणजे थोडं लांब कोलकाताला. तर ते कोलकात्याला गेले होते, आता म्हणजे येणारच आहेत लवकर. आम्ही पण त्यांची खूप सारी वाट बघतो. पण मला खूप साऱ्या अशा गोष्टी म्हणजे शेअर करायच्यात की फौजींशिवाय आम्ही कसं सगळं हँडल केलं, कसं सगळं मॅनेज केलं. तर खूप असं नवीन नवीन एकटं एकटं वाटत होतं, कारण मी माहेरची म्हणजे माझ्या माहेरी जेव्हा होते तेव्हा पण आमची सगळी जॉईंट फॅमिली होती, सासरी पण सगळी जॉईंट फॅमिली होती, कधी एकटी राहायचा कधीच असा एक्सपिरियन्स आला नव्हता. पण आता आला, कारण ते मला म्हटले होते तुला करमन का, पण ते मला जाताना म्हटले होते की मी दिवाळीपर्यंत येईन, त्यामुळे मग मी इथं राहण्याचा निर्णय घेतला. म्हणलं गावाला पण दिवाळी त्यांच्याशिवाय पण असं मन नाही लागायचं. तर त्यांचं काम वाढत गेलं. आता फौजमध्ये तुम्हाला माहिती आहे म्हणजे वेळेला तर ते खूप महत्त्व देतात, पण काही अडीअडचणी आल्याच्या नंतर मग त्यांना लेट होत गेले. मग दिवाळी पण आम्ही दोघीच, तुम्ही ब्लॉग याच्या मागचे पाहिलेच असतील की दिवाळीला पण आम्ही दोघी एकट्याच होतो इथं. पण सगळं म्हणजे केलं हळूहळू हँडल. मला पण माझ्या फ्रेंड वगैरे विचारतात की तू कसं केलं, तर मला पण या सगळ्या गोष्टीची सवय नव्हती, एकटं राहणं, एकटे सगळी गोष्टी हँडल करायचं. पण हळूहळू शिकत गेलं किंवा एक्सपिरियन्स येत गेले, खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या. आणि खूप म्हणजे मी तर एवढी घाबरट होती आणि खूप सारे धड म्हणजे काय म्हणतात ना, एक कॉन्फिडन्स येतो. म्हणजे एक असं बोलतात ना की आपल्याला जर पोहायचं असलं तर आपण पाण्याला पाहून घाबरतो, पण जेव्हा प्रत्यक्षात जर पाण्यात उतरलं ना तर मग त्याचा खरा अनुभव येत राहतो. माझ्या बाबतीत गेली आणि मग नंतर आता कॉन्फिडन्स पण येत, हा मी करू शकते आणि मी राहू शकते. कारण खूप साऱ्या अशा फौजी वाईफ आहेत, फौजींच्या बायका आहेत की त्यांना पण असे खूप साऱ्या म्हणजे गोष्टी कॉम्प्रोमाइज करावं लागतात, तर राहावं लागतं, खूप साऱ्या गोष्टीचा त्याग असतो. म्हणजे अख्खी दिवाळी पण गेली, म्हणजे त्यांना त्यांच्या फौजीसोबत सेलिब्रेशन नाही करता आलं, कारण फौजीची बायको होणं पण म्हणजे खूप साऱ्या गोष्टीचा त्याग आहे, कॉम्प्रोमाइज आहे. आणि मग घरी पण असं वाटलं होतं घरी गेले असते तर बरं झालं असतं, पण इथं केरळ गावाकडं ना खूप सारी म्हणजे थंड वातावरण असतं. मागच्या सुट्टीत ना श्रीषा खूप सारी आजारी पडलेली, त्यामुळं मग आम्ही गावाला जायचा निर्णय नाही घेतला, कारण मग ते पण सोबत नाही, श्रीषा आजारी पडल्या, घरच्यांना पण खूप सारं शेतीतले वगैरे कामं असते, ते आपल्यासाठी मग वेळ काढतात, पण त्यांचं पण मग आपल्यामुळं डिस्टर्ब होतं त्यांना पण काम. त्यामुळे मग म्हणलं जाऊ दे मी इथंच राहते, कारण इकडं ना खूप गरमी असते केरळमध्ये, तर ते वातावरण श्रीषाला छानपैकी सूट होतंय, तर मग तिच्यासाठी पण मी इथं राहण्याचा निर्णय घेतला. आता म्हणजे लवकरच येणार आहेत, आम्ही तर दोघी खूप उत्सुकतेने वाट बघतो. पण ह्या साऱ्या दिवसात ना मला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या, म्हणजे ना खूप सारा कॉन्फिडन्स आला. म्हणजे एकदम अशा छोट्या छोट्या गोष्टींपासून तर म्हणजे ते गेल्याच्या नंतर श्रीषा पण एकदा आजारी पडली, तिचं हॉस्पिटल, घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी, किराणा हे ते नाही का, आणि ते पण माझ्यावर खूप सारा विश्वास टाकते, नाही तू करू शकते, नाही तू करणार. म्हणजे एक बोलतेत ना, नवऱ्याचा सपोर्ट पण खूप छान असतो. आणि मी यूट्यूब चॅनल खोलल्यापासून तर मला ना कधी टाईमच पुरतच नाही. मला म्हणजे एक असं होतं की मला टाईमच पुरत नाही, म्हणजे व्हिडिओ शूट करायचं, एडिटिंग करायचं, श्रीषाचं बघायचं, म्हणजे त्यात मी एवढी गुंतून गेले होते. पण एवढ्या 4-5 दिवसात ना मला अजिबात करमलं नाही, कारण म्हणजे नाही का असं वाटायचं आता कधी येतील कधी येतील, पण आता लवकरच येणार आहेत. मी तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर नक्कीच करेन. पण खरंच खूप गोष्टी शिकायला तर भेटतात, म्हणजे आपण जर ते मी गेले असते आणि मला म्हणले असते नाही तू जा गावाला, तर मला हे अनुभव वगैरे पण आले नसते, किंवा मी पण अशी धट वगैरे झाले नसते, किंवा एक कॉन्फिडन्स पण माझ्यात आला नसता. पण खरंच म्हणजे जी परिस्थिती हँडल कर, म्हणजे इथं सगळं असं करावं लागतं, घरातली पाण्याची टाकी भरण्यापासून तर वरची टाकी भरण्यापर्यंत सगळ्या गोष्टी अशा हँडल कराव्या लागतात स्वतःच्या स्वतःलाच. म्हणजे नाही का किराणा, भाजीपाला ह्या सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. आणि माझ्यासारख्या खूप साऱ्या फौजी वाईफ ह्या सगळ्या गोष्टी फेस करतात. तर माझी जी फर्स्ट वेळ होती, म्हणजे आमच्या लग्नाला आता 4 वर्ष होते मेमध्ये, म्हणजे 3.5 वर्ष झालेत आता, पण मी कधीच अशी एकटी नव्हते राहिलेली. म्हणजे तुम्हाला ते सांगितलंच मी आत्ता की मम्मी पप्पाची इथं जॉईंट फॅमिली होती, लग्नानंतर पण इथं जॉईंट फॅमिली होती. मी अशी एकटी राहण्याची फर्स्ट वेळ होती माझ्यावर, आणि म्हणजे मी सगळ्या ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे हँडल केल्या असं मला तरी वाटतं, कारण मला सवय नव्हती ह्या साऱ्या गोष्टींची की म्हणजे असं एकटं राहणं किंवा मग, पण श्रीषा जेव्हापासून आली आहे ना, तर तिच्यात पण मला छानपैकी अशी करमणूक वगैरे होते, म्हणून मग मी निर्णय घेतला की हा मी राहू शकते. सुरुवातीच्या काळात खूप काही भीती वगैरे वाटायची, एकटी राहायचं होतं, कारण आम्हाला अजून क्वार्टर्स वगैरे नाही, मी सिव्हिलमध्ये राहत होतो. तरी पण मग नंतर नाही का थोडी थोडी कॉन्फिडन्स, आत्मविश्वास माणसाला खूप धड बनवतो आणि खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतात, खूप साऱ्या अडचणी येतात. अडचणी आल्या, प्रॉब्लेम आले तर आपण सॉल्व्ह करत जातो आणि माणसात अजून एक कॉन्फिडन्स येत राहतो. प्रॉब्लेम अडचणी आयुष्यात यायलाच पाहिजे, कारण त्यांनी माणूस खूप सारा धड बनतो. तर मला व्हिडिओ बनायचे कारण होतं, कारण आम्ही खूप दिवसापासून व्हिडिओ बनवते आणि आम्ही दोघीच असतात, आम्ही दोघीच असतात. तर म्हणले या यूट्यूब फॅमिलीला तरी काय दिक्क कळणार नाही उत्तर की आम्ही दोघी काय आहोत आणि काय राहतो. सगळ्यांच्या मनात जे आता ओळखीचे वगैरे पाहतात, रिलेटिव्ह वगैरे, त्यांना तर या गोष्टीचं कारण वगैरे सगळं माहिती आहे की म्हणजे मी काय एकटी राहते. पण जे आता आपले नवीन सबस्क्रायबर जोडले गेले तर त्यांना पण ही गोष्ट कळावी यासाठी मग मी हा व्हिडिओ बनवला. आणि खरंच म्हणजे हा व्हिडिओ बनवायच्या आधी ना मला 10 वेळा विचारायचा, खरंच मी बनवू शकते का, मी चुकायची तर नाही ना, मला तो बोलायचा कॉन्फिडन्स येईन का, मला बडबड करायला तर खूप सारं आवडतं, पण एक म्हणतात ना एक भीती मनात असते, हे काय बोलन, काय व्हिडिओ बनवलाय, ते काय बोलन. पण म्हणलं नाही यार, जाऊ दे, आपण आज व्हिडिओ बनवूच. तर खरंच खूप छान वाटलं. आणि अशा माझ्यासारख्या खूप साऱ्या फौजी बायका आहेत, त्या राहतात. तर आता श्रीषा तरी थोडी छोटीशी आहे, तर काहींची मुलं ना खूप असे मोठेले असतात, ते पण असे वाट बघतात आमचे पप्पा कधी येतील, आमचे पप्पा कधी येतील. तर श्रीषाला पण पप्पाचा खूप सारा लळा आहे. ती आल्यानंतर मी तुम्हाला त्यांची एक्सपिरियन्स वगैरे दाखवणच. आता एकदम म्हणजे 5-6 दिवसातच आता येणार आहेत ते, कारण त्यांचं पण काम थोडं थोडं वाढत गेलं, त्यामुळे त्यांना पण लेट होत गेलं. तर आता आमची आतुरता थोड्या दिवसात संपणार आहे आणि मग बघू आम्ही गावाला सुट्टी वगैरे भेटली आम्हाला तर मग गावाला वगैरे पण जाऊ. कारण दिवाळी तर माझी लहानपणापासूनची पहिली दिवाळी अशी होती की आम्ही म्हणजे दोघींनी सेलिब्रेट केली. पण फौजी बायकांना खूप साऱ्या गोष्टीचा, फौजींना तर असतोच खूप साऱ्या गोष्टीचा त्याग करावा लागतो, त्यासोबत फौजी बायकांना पण खूप साऱ्या गोष्टींचा त्यागही करावा लागतो. काहींना बोलायला असतं की हा नाही तिकडे मग खूप मज्जा आहे यांची, पण आम्हाला एकदम छोट्या गोष्टींपासून तर मोठ्या गोष्टींपर्यंत सगळं घरातले हँडल करावं लागतं. ते पण एक बाळाची जबाबदारी असते, तर खूप साऱ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. असे नाही की मज्जा तर असते, पण त्याबरोबर आम्हाला सगळ्या जबाबदाऱ्या पण पार पाडाव्या लागतात. गावाकडे कसं मोठ्या माणसांनी दिलं सगळं आणून की केलं ठीक आहे, पण इथं आम्हाला सगळं किराण्यापासून तर म्हणजे सगळ्या गोष्टी, भाजीपाल्यापासून तर सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. आणि ते करताना खूप साऱ्या गोष्टींचं नाही का म्हणजे नॉलेज पण येतं, कॉन्फिडन्स पण येतो आणि खूप साऱ्या म्हणजे अनुभव पण येतात. आणि त्या अनुभवातूनच म्हणजे आम्हाला खूप सारा सपोर्ट असतो. त्यांना पण असं वाटतं की मी खूप गोष्टी शिकायला पाहिजे, त्यामुळे मला ते कायम सपोर्ट करत असतात की तुला ही गोष्ट आली पाहिजे. त्यांना असं वाटतं हिला स्कूटी आली पाहिजे, हिला ATM card म्हणजे सगळ्या कार्डविषयी माहिती व्हायला पाहिजे. कधी पण आम्ही ATMमध्ये गेलो ना, ते बोलतात तू काढ पैसे, म्हणजे नाही का त्यांना असं वाटतं की मी सगळ्या गोष्टी शिकायला पाहिजे. आणि त्यांचा ना मला खूप सपोर्ट असतो, ते कधीच मला कोणत्याच गोष्टीत नाही नाही म्हणत. त्यांना ते माझ्यावर खूप विश्वास दाखवतात ना, त्यामुळे मग मला अजून छान कॉन्फिडन्स येतो आणि मग मी ती गोष्ट करू शकते.
तर त्यांचा खूप मला सपोर्ट आहे, प्रत्येक गोष्टीत ते खूप सपोर्ट करतात की हां तू कर, तू करू शकते आणि तू करणार नाही का. या गोष्टी खूप माझ्यासाठी त्यांचे मोटिवेशन असतात. तर असा होता माझा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चॅनलवर जर नवी असाल तर चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.